नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीज व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज मस्त असा मँगो rava cake आपण बघूया. आता बघा, मँगो rava cake बनवण्याकरिता लागणारं साहित्य, आपल्याला 1.5 वाटी रवा घ्यायचा आहे. मी मीडियम साईजचा घेतलेला आहे, जाड असला तरी चालेल, बारीक असला तरी चालेल. बघा, 1.5 वाटी रवा घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1.5 वाटी मोजून घेतलेला रवा टाकून घेणार आहे. त्याच वाटीने आपल्याला 1 वाटीला थोडी मी कमी साखर घेतलेली आहे. आंबा गोड आहे म्हणून मी थोडी कमी घेतली. तुम्हाला गोड आवडत असेल तुम्ही पूर्ण 1 वाटीसुद्धा घेऊ शकतात. आता बघा, सगळं मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलं रवा आणि साखर. आता 1 वाटी पूर्ण त्याच वाटीने आपल्याला आंब्याचा गर घ्यायचा आहे, तो पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला तेल घ्यायचे आहे. पाऊण वाटीसुद्धा घेऊ शकता, पण मी अर्धीच वाटी घेतली, अर्धी वाटीच मला योग्य वाटले. आणि बघा, आता तेल आणि जो गर आहे आंब्याचा तो आता मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला तो आता जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे रव्याचं आणि साखरेचं त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजे गोडीला छान अशी चव येते मिठामुळे. आता त्याच वाटीने परत आपल्याला 1 वाटी थोडंसं कमी दूध घालायचं आहे. त्याच भांड्यामध्ये फिरवायचं आहे, म्हणजे जो आंब्याचा गर राहिलेला आहे भांड्याला तो पूर्ण निघून येईल. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्ण छान असं हलवून घ्यायचं आहे. गाठी वगैरे राहू द्यायच्या नाही, पूर्ण छान एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं आहे. आणि बघा, आता आपलं मिश्रण किती छान असं एकजीव झालेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता, छान असं मिश्रण आता आपलं पूर्ण एकसारखं तयार झालं. खूप सुंदर असा हा rava mango cake लागतो. खूप स्पंजी झालेला होता, चवीला पण खूप टेस्टी झालेला होता हा केक. तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा. आता एक आपल्याला 10 ते 15 मिनटं हे बॅटर झाकून ठेवायचे आहे. नंतर आपण केक टीन घेतलेला आहे 8 इंचाचा आणि त्याला तेल लावून घ्यायचे आहे. तुम्ही बटर पेपरसुद्धा असा गोल आकाराने कट करून ठेवू शकता, पण कसं मी ही रेसिपी यासाठी असं दाखवते आहे, ज्यांच्याकडं बटर पेपर नाही मग तुम्ही असंही करू शकता. थोडासा मैदा लावून पूर्ण भांड्याला आपण लावून घेतलेला आहे. तेल लावल्यानंतर थोडीशी त्रुटी फ्रुटी घेतली, त्यात पण थोडासा मैदा टाकून कालवून घेतलं. आता प्रीहीट करायला एक 10 मिनटं पातेल्यामध्ये रिंग ठेवून आपण झाकण ठेवून ठेवलेलं होतं. आता बघा, एक 15 मिनिटांनी आपला बॅटर कसं छान असं फुलून आलेलं आहे.
परत एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जो मैदा कालवलेला होता त्रुटी फ्रुटीमध्ये, थोड्याशा त्रुटी फ्रुटीमध्ये, बाकी आपण अशीच ठेवलेली आहे वरतून टाकायला, ते पण छान असं आता हलवून घ्यायचं आहे. त्रुटी फ्रुटीमुळे छान असं ह्या रवा मँगो केकला छान अशी एक टेस्ट येते. आता बघा आपल्याला एक इनोची पुडी घ्यायची आहे. मला बिना फ्लेवरची मिळाली नाही म्हणून मी हीच घेतलेली आहे, तरी काही टेस्टमध्ये फरक वाटला नाही. बघा आता ॲक्टिवेट होण्याकरता थोडंसं इनोवर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि फास्ट ही प्रोसेस करायची आहे. एका डायरेक्शननी छान असं पटपट फेटायचं आहे, खूप वेळ लावायचा नाही. आणि बघा आपण जो टीनला आपण तेल आणि थोडासा मैदा भुरभुरला होता त्यामध्ये आपल्याला हे बॅटर आता ओतून घ्यायचं आहे. आणि पूर्ण असं छान आपलं बॅटर आता टाकून झालेलं आहे. थोडासा टॅप करून घ्यायचा, म्हणजे थोडंसं असं खाली टॅप केला का मग आपलं केक छान सेट होतो. आता वरतून त्रुटी फ्रुटी टाकून घेतली आहे. जे प्रीहीट करायला पातेलं ठेवलं होतं, एक रिंग ठेवली होती, त्याच्यावर आता आपल्याला आपण जे बॅटर टाकलेलं आहे ते ठेवून झाकण ठेवून द्यायचं आहे. एक 25 मिनिटांनीच आपल्याला डायरेक्ट बघायचं आहे. आणि बघा अशा एका स्ट्रिकनी आपल्याला चेक करायचं आहे. तुम्ही चाकूच्या साह्याने चेक करू शकता. जर क्लीन आली आपली काठी ही तर समजायचं आपला केक बेक झालेला आहे. आणि जर चिटकला तर अजून एक 5-10 मिनटं तुम्ही झाकण ठेवून राहू देऊ शकता. मला एक 25 ते 30 मिनटं लागलेले आहे. आणि बघा छान असा आता आपला केक बेक झालेला आहे. किती सुंदर बघा तुम्ही, छान असा हा रवा मँगो केक खूप टेस्टी झालेला आहे, स्पंजी झालेला आहे, मऊ झालेला आहे. अशी बघा रिंग ठेवलेली होती आणि अजिबात मीठ वगैरे टाकायची गरज नाही. तुम्ही ह्या प्रकारे नक्की करून बघा आणि मला सांगा तुम्हाला माझी ही रेसिपी रवा मँगो केक आवडली का. बघा आता किती सुंदर गार होऊ द्यायचं आपला केक टीन. छान असा गार झाल्यानंतर आपला केक छान असा निघून येतो. आता बघा आपल्याला चाकूच्या साहाय्याने आजूबाजूच्या कड्या थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे केक छान निघतो आपला. आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि बघू शकता तुम्ही आता आपला केक तयार झालेला आहे आणि किती सुंदर असा निघालेला आहे आपला केक. आता आपण स्लाइस करूया आणि खाण्यासाठी पण आपण रेडी आहोत. आता बघा किती सुंदर असा आपला रवा मँगो केक तयार झालेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी आले ना. नक्की तुम्ही पण ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा. आणि मँगो रेसिपी ही माझी तुम्हाला आवडली का रवा मँगो केकची? आता बघा किती सुंदर असा आपला केक झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी स्पंजी झालेला आहे, खाण्याला पण खूप असा टेस्टी झालेला आहे. त्रुटी फ्रुटीमुळे छान अशी एक टेस्ट येते. तुम्हाला जर त्रुटी फ्रुटी नाही टाकायची, स्किप केली तरी चालेल. बघा किती सुंदर असा आपला केक झालेला आहे.
तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास मला सांगा. श्री स्वामी समर्थ.